कसे काय म्हणजे welcome back to our new vlog. म्हणजे आजचो व्लॉग दुपारी पावणे बारा वाजता स्टार्ट होता आजचो. आणि हातात आपल्या पार्सल हा लगे ओपन करी होते, करूया काय तुमका दाखवते आतमध्ये. उपयोगी वस्तू हा, व्हिडिओच्या रिलेटेडच असा. सेल्फी स्टिक चार्जिंग वालो हा काय
का माहित नाही. ह्या असतं वाटतं बटन तर.
केबल दिल्याने. हा अरे फ्लॅश असा,
बटन बटन फ्लॅश. हम्म.
हे बघा असा. एका म्हणजे तुम्ही मोबाईल सुद्धा अटॅच करू शकताय आणि गोप्रो सुद्धा अटॅच करू शकताय, अशी असा. डायरेक्ट ऑटोमॅटिक आहे वय नाही आणि खाली एका म्हणजे ट्रायपॉड असा थोडक्यात ह्यो. हे बघा मिनी ट्रायपॉड. म्हणजे त्या ट्रायपॉडला वरती सेल्फी स्टिकला लाईट असा तुमका दिसत असतली.
आता लागायचं नाही तर
हे बघा अशी
काकी हवी आहे तिला आमच्या.
काळोखात जर तुमका शूट करूचा असला तरी एक नंबर असा. हे बघा आई
हम्म, मस्त वाटता.
मस्त वाटतं ना. लाईट गेली तर बरा काढून बघूया.
हम्म, लाईट असता हा. असा स्टँड व्हाय आता
नॉर्मल उजेड पडतलो, जास्त नाही पडतो. ठीक आहे बघूया किती पडता. नाही पडता गे.
अगदी त्याला दिसतला ना.
हे काय शाप काळोखात सुद्धा एवढं दिसता.
हम्म, मस्त वाटता.
आणि काय एवढा दिसला तरी खूप झाला. आणि ह्यो तर फ्रंट कॅमेरा बॅक कॅमेरा आणि क्वालिटी देतलो चांगली.
तेव्हा पर्सनल लाईट असतली.
पाठसून नाही उलट मोबाईल लावू असा. आई काहीतरी करता, आई डिश करता मस्त तयार नाश्त्यासाठी असा.
ओढले.
आणि स्टँड पण मोठा दाखव जरा.
इतक्याच काय इतक्याच
सेल्फी स्टिक असल्यामुळे ती बाहेर पण हो एवढा एवढाच.
एवढीच कशी असू शकता? मोठी असतात ना.
पैसे किती याचे?
दोनशे.
दोनशे रुपयात काय तुका झाडार पाच फूट येताला.
आता सांग, उभ्या राहून जर सेल्फी काढूच झालो तर ह्या जमिनीवर राहून एवढंच राहू त्याला.
सेल्फी स्टिक हातात पकडून काढूची असतं. सेल्फी स्टिक तर स्टँड थैला थंय शूट करूच्यासाठी.
ह्या काय का दिल्याने ते कोचा.
आता लाईट बरी आहे, बाकीचा काय नाही. लाईट आवडली माका. आणि ताका दोन मोड असत बाकी माका वाटाना.
हा
बंद एक दोन
जास्त वाले उद्या.
असा नाही. दोनशे रुपयात बरा.
आणि काय तर
आणि काय त्याला त्याच सांगतोय पहिले तर साधे आहेत. एक दाखवले पण नाश्ता काय करी होती ता तुमका दाखवू नाही. आई आप्पे करी होती तर आता आई आप्प्यांवर डायरेक्ट पोळीवरती.
आता बरेच दिवस न काढल्यामुळे ते लागले ते काय.
पण ही पोळी सुद्धा बरी लागते चटणी सोबत खाल्लंस तर.
हम्म.
आणि याच्यात व्हेजिटेबल्स टाकलेले आहेत होय मा.
हा, गाजर, भोपळा, मिरची, कांदा.
गाजर दिसता. हेल्दी हेल्दी. जरा जाड असं बॅटर कारण आप्पे करूचे होते पण ओके.
हा, आप्याच्या हिशोबाने केलेलं.
चलता.
रवो तयार नाश्ता खाय सॉस असतो, सॉस बरोबर केचप दही असं खायचं.
नाश्ता नाश्ता होया, नाश्ता काहीतरी होया. हम्म, सॉस बरोबर खाऊ काय म्हणजे या खाऊया आणि तुमका खाऊनच भेटते डायरेक्ट. आपला कामानिमित्त निघायचा आता परत एकदा कुठं आला जाऊ.
हम्म.
चला
गौरी हे घेऊक लागा तुमका.
रनिंगमध्ये नाश्ता करूया. टाइमवर जाऊचा आपण, झालो आमका तर उशीर, रोज उशीरच जाता. दही सोबत ट्राय करतो आपण मस्त दही आणि केचप आपल्याकडे.
पॉवर बँक चालू आहे.
निघेपर्यंत टाइम करेक्ट बारा झालो. चला हा हे सावकाश जाऊ सांगता. नाही नाही चेंज करू नाही करू गयो.
गोप्रोचं मोड कधी करतलो आता? कसं करतलो?
काय नाही टॅप करते ना, सिलेक्ट करून करते.
होईल ना?
गाडी परतूया आणि निघूया.
हम्म, आज आपलं खूप काम असत.
पोचतलो साडेबाराचो टायमिंग दिले त्यांका. येस, एक व्हिडिओ फक्त एडिट करूचो राहिलो मंडळी, बाकी कामां बऱ्यापैकी आमची डन झालीत. आता नवीन कामांच्या मागे असो म्हणजे करूच्या कंप्लीट भेटाचा ठरवची आहेत करूची आहेत, धावपळ चालू. आता गाडी किती आहेत बघा खळ्यात, एक दोन तीन चार.
हे बघ, हे बघ, मी दाखव आणलेलं आहे.
ही गाडी आहे ना मंडळी, ही देवची असा, आत्याच्या मुलाची असा. तुमका डिटेल्स काय असत तुमका सांगते. काय आहे या
आता ह्या बावला ह्या फुल कसला कमेंट करून सांगा. माका पण माहित नव्हतं, पण वाटेत हे बघा, हे बघा, हे बघा, ह्या फुल कसला आता कमेंट करून सांगा.
ह्या साईडीक राहून नीट दिसणार नाही.
आता तर बावला सकाळी एकदम असं टवटवीत दिसत होता आणि आता क्रिसमस आहे तर माका ते सँटाचे केस आठवले म्हणून मी उचलले लगेच. मस्त वाटतं ना? माका पण फुलाचं नाव माहित नव्हतं, पण वाटेत एक काकी भेटली, तिने थांबवलेलं माका, तर तिने माका ह्या फुलाचं नाव सांगलेलं.
पोहोचलो आपण फायनली कुडामध्ये. बारा वाजून सतरा मिनिटं झालेली असत. वेळ लागलो बरोबर आमका ना.
हम्म, थांबत थांबलो ना थोडं खूप.
चावी वगैरे चावी घेतले. गोप्रो ऑफ करू फक्त, त्यांना कॉन्टॅक्ट करूया. इकडेच आपलं काम असा भगवती विल्लामध्ये, हिंदू कॉलनीमध्ये. जाऊया, त्यांना कॉल करते.
कामाविषयी तर बोलून म्हणजे झालं आमचं. तर आमचं पुढचं काम काय आता बघूया. तर चला जाऊया. आम्ही बाईक इकडे लावलं ब्लॉगर.
येस
हे बघा महाराज बोलतात, कॉल केल्यावर पाच मिनिटं दिलो, पण आमका तर कोण दिसाक नाही होता.
झालं म्हणजे आपलं शूट कंप्लीट केलं. आजचे आपले सुपरस्टार शूटवाले इकडे होते बघा.
हे मधले
अभ्यास
इकडे आजी असा, एका ओळख नाही ना तुम्ही,
मी नावा
ओळखीच नाही.
त्याच्या नावाची कमेंट करा.
मी आजच इलोय मुंबईतसून, भरपूर वर्ष बाहेर होतोय.
आणि इकडे ताई असा, पहिल्यांदाच आम्ही शूट केलं ताईसोबत आणि डायलॉगचा शूट होता, साधा पण नाही.
हा
तुमका रील बघूक मिळताला.
माका जर ओळखत असतात तर सांगा.
याचं नाव कमेंट करा, याचं खरं नाव कमेंट करून सांगा. कोणाचं नाव येत असेल त्याचं खरं नाव कमेंट करून सांगा.
हा, आना आना नावच नाही त्याचं.
माझा खरा नाव काय सांगा.
आना सुद्धा नाही हा. काय आता ताई नाव तुम्ही काय म्हणताय?
माझं नाय, खरा नाव माझं सांगायचा नाय.
अण्णा अण्णा आम्हीच म्हणतो.
अण्णा नाही, हा अण्णा.
माझ्याकडे व्हरायटी भरपूर आहे, म्हणजे प्रत्येक जे- ज्या ज्या वेगवेगळ्या ह्याच्यात गेलं का सगळे.
ए गो एकच नावान ना अण्णा म्हणतली, कोण कोणतरी काली म्हातारी होती ती कांता म्हणत.
आनाय आनाय
काय म्हणत?
काय
कांता.
कांता.
भरपूर नावा भरपूर आहेत माझ्याकडे.
ए ए कांता
ए
असा काय नाही माझा.
कांता.
तो खयच्या खयच्या वेगवेगळ्या भागात गेलं का सगळे वेगवेगळ्या नावान हाक मारतात.
नाही, पण आमका अण्णा असं माहित नाही, आम्ही अण्णा अण्णाच म्हणत दिलो पहिल्यापासून.
नाव त्याचा चंद्रकांत.
चंद्रकांत. चंद्र बघ्याकडे दिसते थोडस.
रिव्हील झाला माझं नाव.
हा चंद्र हाच मारता की.
आजपर्यंत मास्तराक सुद्धा माहित नसतं ह्या नाव. शाळेत सुद्धा ह्याच नावान हाक मारतो.
अण्णा अण्णा
हा आम्ही अडाणी मास्तराचो कागदपत्र देऊक
हो.
शाळेत
ना.
काय पण कागदपत्राकच.
शाळेत सुद्धा माका त्या नावान कोण हाक मारी नाही.
तो पण नाव नाव माहित.
तो पण नावानच हाक मारे माका.
आणि एक बारा झाले, आता आमचा निघाचो टाइम झालो. आईचा सामान काय काय घेऊचा कुडाळ, ते घेऊन आता घराक जाऊचा.
चला. आणि अनाचं जरा पेंटिंग बघ.
आणि एक प्रोसेसिंग वर दिला बघ.
हो अरे बाजूच काढल्या नाही.
चला गप्पा गोष्टी रंगले आमचे, निघतो. हे बघा आजी कामाच्या निमित्तानं का होईना पण थोडा वेळ टाइम घालवलो. चला मस्त वाटला. चल मरक्या, थोडीशी तब्येत बरी नाही तरी सुद्धा आमका साथ दिला
आजीचे टिंगल मारतात रे.
माहीत आहे हे काय करतो काका.
शूटसाठी, thank you. चला
हो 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 हो.
रात्री बरी जाते
खेळाक गेला ते काय झाला काल?
तरी मी उंचेल ना.
हरले.
पहिली हरलो सेमीफायनल, पहिली जिंकलो.
कसले होते? क्रिकेट, फुटबॉल, आट्यापट्टे.
आट्यापाट्याचे.
उंच माझ्यापेक्षा.
चला
आम्ही हरलो.
हा हा हो.
आम्ही धावतेच बंद झालो.
रेणुका बेकरीमध्ये कुडामध्ये.
हे पाव किलो शंभर ग्रॅम दोनशे रुपये.
शंभर ग्रामचं पॅकेट आहे दोनशे रुपयाला.
आणि काय
आणि बदाम कसे किलो आहेत बदाम?
बदाम बदाम हे बघा, हे शंभर ग्रामचं पॅकेट आहे शंभर रुपये. पाव किलो आहे तर दोनशे पस्तीस
शंभर ग्रॅम.
शंभर ग्रॅम शंभर रुपये
रुपये.
हे दोनशे पस्तीस रुपये.
पाव किलो.
यात मोठा पॅकेट किती आहे का आता?
अर्धा किलो हे पाव किलोचं पॅकेट आहे पाचशे रुपये
हे रसमलाई. आणि हे काय?
हे
ही रस माधुरी आहे,
हे रसमाधुरी.
रसमाधुरी.
रस माधुरी.
रसमाधुरी
अं, काय हे रसगुल्ले माहिती आहेत फक्त माका.
ह्याच्यातलं काय होया?
हे हव्या.
हे
आणि इथे खायला
हा खायलाच द्या एक पीस, खाऊन बघा ते कसे लागतात. रसमाधुरी, रसमाधुरीचं टेस्टिंग चालला.
मस्त टेस्ट हा, एकदम भारी.
चांगला
रसगुल्ले जाऊया.
घेऊन जाऊया घरात का?
एकदम मस्त हव्या, एकदम भारी.
पाच पीस ना अजून पार्सल करा.
किती? पाच करू.
पाच, हो पाच. कधी वेगळा ट्राय करून मिळाला.
हा मस्त.
रसमलाई मी खाल्लेलं आहे पण ह्या कधी खाऊक नाही होते.
रसमाधुरी.
रसमाधुरी <laughs> नाव पण युनिक आहे.
झालं. किती पीस बसले?
पाव किलोमध्ये पाच पीस आले.
पाच ना? चालेल.
आपले ड्राय fruits वगैरे घेऊन झालेले, आता डायरेक्ट घराकडे. वाटे थांबायचा, आईचं सामान घ्यायचं.
आईचं सामान आहे ना?
चला.
हे घरात आईचं जेवणाचं काम चालू असा. तसा ऊन लागलाच, थोडा तापा झालाच.
पप्पा मस्त वांगी आणलेली.
माई घेऊन येले आता ना.
हम्म ह्यो बारके भरीत करूया.
मागे आता काय करतो भरीत चटणी केलाय.
हा किती ही चटणी नाही ती वाटाप आता उरला थोडा.
होय. हां हां.
म्हटलं भरीत करूया आज मस्तपैकी.
भरीत आणि काय हा?
डाळ, गोडी डाळ.
गोडी डाळ आणि भरीत. दुपारच्या जेवणात गोडी डाळ आणि भरीत हा.
गुरुवारा
आणि गुरुवार हा, काल जसं बोललेलो कालच्या ब्लॉगमध्ये दोन वाजून चार मिनटं झाली, अडीचपर्यंत आहेत.
आज व्हेज.
ओके, अडीचपर्यंत होणार.
थोडे ऑर्डरी भरीत ह्या करीत राहलो ना, सगळं पॅक करीत बांधून ठेवले तयार करून.
हां हां.
एकाची ती अर्जंट कुडा आता आज होईया.
तिथे त्याला एक लक्झरी जाऊचा परत.
हा आताच ती दोनही दिव्या घेऊन जाताला.
मंडई जेवण वगैरे कंप्लीट केलं आणि दिव्याने जस्ट आता पार्सल घेऊन गेलेली असत कुडाला. त्यांचं काहीतरी नंबरचो ह्या झालो,
ऐंशी आहे पुढे.
हो हो.
ऑर्डरचं काम चालू हा.
होय होय, नऊशे साठचा पेमेंट आहे ना. होय.
हा हा.
गावलो
एक नंबर रवले.
हळद आता
चुकलेलो की रवलेलो.
काय माहिती, पुढचं विचारलं त्यांना.
आता नवीन तयार करतील तेव्हा.
मेसेज.
हा हॅलो, आता नवीन
ऑर्डरचे मेसेज आहेत मंडई खूप सारे. आगळासाठी आहेत. आगळा आता थोडंसंच रवलेलो असा, तीस लिटर अवेलेबल झालेलो. तो स्टेटस लावलो त्याच्यातच गेलो पटपट.
ते मला वाटतं ते मेला तयार करतात ना.
थोडे बाटले भरून ठेवलेले असतात, तर किती रवलेत ते काउंट करू गोय आणि बघू गोय.
आणलात तुम्ही
नाही नाही.
हां,
बॉटल्स आणलाय?
बॉटल कालच भरून गेलो सुद्धा ऑर्डरिक.
हॅलो.
मस्त.
कोकम नाही, आगळ आहे.
आता आपला रोजचं काम असतला एडिटिंग, संध्याकाळी व्हॉइस ओव्हर आणि त्याच्यानंतरच मग भेटतलो. तोपर्यंत ब्रेक घेऊचोच लागतलो आता, आता काम होचा नाही. भेटूया थोड्या वेळानंतर, तोपर्यंत Bye bye.
आता लोक काढताय.